लोंढा गळ्यात घालतात ना, काय म्हटलं साई?
वेण्ण वेण्ण वेण्ण.
वेड वेड लागायची पाळी येणार आहे माझ्यावर आतापासून. काय वेडणं, ते वेडणं ना, वेडणं काय असतं ते आता घेऊया चला. म्हणजे नमस्कार, मी रोशन पवार, तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर हे पहा, असं चोप काढतात आणि आरोही मजा करते चिखलात.
काय रे, कधी आलं?
कधी म्हणजे हा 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 आरोहीची मजा बा. आरू, तू काम करतेस की मजा करतेस?
दोन्ही.
<laughs> कशी फिरते बघा इकडं तिकडून. आरू नाच नाच. तर असं चिखल <laughs> असं तुडवायचं असतंय बघा, नागाशेट कसे तुडवतात. तर <laughs> मातीला कोण कोण आहे पहा, नागाशेट इकडे आहे, ऋतिक आहे, आरोही, गंप्या शेठ आणि आई इकडे चोप काढते. तर पाठीमागून एक माणूस असा चोप काढत येतो. तर चिखल उडेल म्हणून कसं झाकून ठेवलेलं आहे तुळशीला संरक्षण.
असली तरी चालतील, चित्र पडतील ना त्यात हे करायचं.
तर जिथे कुठे खड्डा वगैरे पडला असेल तिथे असं माती टाकायची नंतर. आरोहीचा डान्स सुरू आहे, गाडी गाडी. आरू बघा, आरू नुसती मजा करते. आरू काय चाललंय तुझा? हा हा, राम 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 मंडळी, बरं आहे बरं आहे. आहे आजी इकडे बघते. हा
तो बघ पाय वाढताय पाय ना तसं वडायला सांगतेस नी पाय.
आजीकडून ऑर्डर सोडते. काय बोलतायस, काय बोलताय, काय बोलतायस?
मग सांगताय. अरे त्या लोकांनी पाय वडायला सांगता, पोर वडताय चिखल तशी करताय तसं.
कोण आरू ओढताय तसा?
नाही.
बाय
बाय वडताय ना तसं तीसनी सांगते पोरासनी.
अय परत बाय वाटतंय असा ओढा. तर खळा खळा करायची पण एक टेक्निक असते, तर त्या टेक्निकनं करावं लागतं. अय परत आरू आरू काय मजा मजा आरूची चालू आहे इकडे. हा आरूचा बघून गंप्या पण.
काय हसताय? मला गरम झाला अरू डोकं तुझं, उन्हात नको जाऊ जास्त.
मी नाही जाणार.
नागा शेट काय
नाही नाही तिकडे.
वडापाव? पंप्या शेट तुम्ही काय घेताय?
बरोबर.
वडापावच. आरोही पॅटीस, अरे वा, आरोही पॅटीस घेते.
एक रमाकांतच्या हातात दे.
चटणी घे आरो, चटणी घे.
ती
हा.
चला काम सुरू आहे इकडे, तोपर्यंत जरा इकडे नाश्त्याचा ब्रेक झालाय. तर पाहू शकता इकडे खळं करून झालेलं आहे. तर आता हे अगदी तुळतुळीत तुम्हाला एक दोन चोप बसल्याच्या नंतर, शेणकोला वगैरे दिल्याच्या नंतर तुम्हाला तुळतुळीत झालेलं दिसेल. इकडे थोडंसं आहे बाकी, तर इकडे जरा पायपिंगचं काम सुरू होतं म्हणून जरा इकडे ठेवलेलं आहे. आणि इकडे आपले शेठ लोक भोजन करतायत. हे बा शेठ पंप्या चिकन घेतलं की नाही? हा दाबून का चिकन कुठं आहे?
हम्म. थांबून घेतो.
अरे चिकन नाही,
भाजी भात डाळ <laughs> लोणचा.
कसली भाजी आहे? उसळ आहे मटकीची,
चिकनच आहे.
मगचेची.
मटकीची उसळ.
हा.
मार्गशीर्ष सुरू आहे ना, त्याच्यामुळे चिकन वगैरे नाही, चिकन बिकन नंतर नाग्या दाबून जा.
होय होय.
तर दिवस दुसरा आहे. तर काल जिथे शूट थांबवलं त्याच्यानंतर काही वेळच नाही मिळाला, इकडे तिकडे कामं. तर दुसऱ्या दिवशी आई पहा चोप काढून घेते. तर हा दुसरा हात आहे चोप काढण्याचा. हे पहा, तर दुसऱ्या दिवशी असं झालंय. आता अजून याच्यावर चोप काढली की मग तुळतुळीत होईल. शेणकोलामध्येच आई एकदा शेणकोला दिला की हा उद्या सकाळी. अच्छा, उद्या सकाळी शेणकोला द्यायचा आहे. तर शेणकोला म्हणजे जेव्हा जेव्हा असेल ना, असं कधी कधी जर जितका वेळ मिळेल ना तेवढा मग व्लॉग ॲड करून मग एक पुरा पुरा व्लॉग बनवता येईल का पाहूयात. आजी इकडे तर किती दिवसांचे एकत्र होतील तुम्हाला समजेल. हा दुसऱ्या दिवसाचा आहे. आजी इकडे तांदूळ निवडते आणि ते पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी व्लॉग कंटिन्यू करतोय, कारण कामावरून आल्याच्या नंतर जेवढा वेळ मिळेल तेवढा. आरूपा इकडे अय, तर आरोही इकडे आहे. पप्पा आणि ऋतिका तिकडे काहीतरी काम त्यांचं सुरू आहे. तशी आता ही कामं काय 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 अशी कामं सुरूच असणार आहेत. संध्याकाळ झाली आहे त्याच्यामुळे प्रकाश खूप कमी आहे, त्याच्यामुळे थोडी ग्रेन्स येईल व्हिडिओमध्ये. तर आता हा तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर आता शेणकोला जसं मागे सांगितलं तसं शेणकोला दिलेला आहे पहा इकडे. आणि इकडे बघा माकडांनी शेंगलाचं झाड पाडलेलं आहे. आणि इकडे बघा रसिका, काय चाललं गो?
लाकडा.
लाकडास. तर लाकडं आता पाहिजेत ना आता जेवण करायला भरपूर, काय गो, होय ना?
मग मग.
आता भरपूर लाकडं लागतील, तर लाकडं आणायला चालले आहेत. तर मंडळी जसं की आता मागचे तुम्ही व्हिडिओ पाहताय की लग्नाच्या रिलेटेड काहीतरी व्हिडिओ होतोय, तर तसंच आज पण आहे. टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेलच. तर तसंच आज आपण चाललोय. वारा मस्त इकडे आलाय, वाऱ्यामुळे कदाचित आवाज येणार नाही, मस्त हवा आहे. वा छान हवा सुटली आहे. हा तर आज चाललोय साखरपुड्याला जी अंगठी लागते तर ती अंगठी घ्यायला, रिंग, तर रिंग घ्यायला चाललो आहे. आणि त्यासोबत मग इतर पण काय लागतं मुलीला आपण देतो ते, म्हणजे एक छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्या लग्नामध्ये लागतात, तर त्या घ्यायला चाललो आहे. तर आता तुम्हाला काय काय लागतं ते आईच सांगेल. आता त्याच्याबद्दल मला काही एवढी माहिती नाही की लग्नामध्ये काय काय लागतं. तर बघू आता पुढे जाऊन. आता राजापूरला जाऊया आणि मग राजापूरला गेल्याच्या नंतर पुढे आपल्या तिकडे आदिती पण भेटणार आहे, कारण आदितीचीच निवड म्हणजेच की आदितीचीच चॉईसने आपण घेऊ. तर चला आता पुढे काय असेल ते व्लॉगमध्ये पाहूयात. चला आहे ओय. तर आजी इथे आता पंपाचं बटन चालू आहे ना, पंपाचं बटन चालू दिसतंय. आजी आग्रात पाणी लावायला गेले वाटतं, त्यानंतर आल्यावर भेटूयात. तर मंडळी आता आपण आलो आहोत राजापूरला. तर राजापूरचा ST depot तिथे आहे, म्हणजे मुंबई गोवा हायवेवर आहोत आपण. आणि डेपोच्या सरळ समोर आता आपण आलो आहे AD Malpekar and sons jewellers, AD Malpekar sons jewellers. तर इथे आलो आहे आणि इकडे आदिती आलेली आहे. हाय, आई पण आहे. आई लास्ट व्हिडिओमध्ये कधी आपलं असं झालं नाही ना आपलं की तुम्ही असे भेटलात वगैरे, ती रिॲक्शन चुकली आमची, म्हणजे <laughs> ते व्हिडिओमध्ये कॅप्चर झालं नाही. तर काय काय घ्यायचं आहे आज ते आपल्याला अंगठी आणि बघूया गेल्यावर समजेल.
आणखी आणखी आता बघूया.
कृतिका पण आहे जरा चॉईस करायला, आणि आपला मित्र देवेंद्र पण आला इकडे जरा, हा पहा देव्या. <laughs> आणि इकडे आदितीचे पप्पा इकडे आहेत, बाबा आहेत, दादा पण आहे इकडे. चला जाऊयात पूल. चला या या, आता वाट का बघताय. तर इकडे मालपेकर सर आहेत, नमस्कार.
हा, नमस्कार.
या पहा
आणखी
अंगठी, अंगठी रिंग, एंगेजमेंट रिंग,
लेडीज
ladies gents दोन्ही की ना?
दोन्ही दोन्ही.
कपल रिंग
हा
ते तीन टाईपमध्ये येतात, रेग्युलर, कास्टिंग, डायमंड.
हां ओके. तर इथे जेंट्स रिंग आहेत, व्हरायटी काढलेत.
त्या लेडीज आहेत आणि ह्या जेंट्स आहेत.
या लेडीज आहेत ना, या लेडीज आहेत. लेडीज कोणते? 1 2 जेंट्स.
या जेंट्समध्ये कास्टिंगचे आहेत, ह्या डायमंडचे आहेत, ह्या रेग्युलर आहेत.
ओके, अच्छा, ओके. देव्या तुला मी आणले कारण तुला थोडंसं माहीत असावं यातलं म्हणून, आपल्याला यातलं काय माहीत नाही बाबा.
कपल रिंग पण येतात, म्हणजे हां, जे जेंट्स आणि लेडीजला मॅचिंग अशी.
कपल रंग येते काय? ओके, मग ती पण दाखवा. ओके.
त्यातली कोणती चॉईस असेल तर.
हे बघ कोणती चांगली देव्या. देव्या ये
मॅडम ना दाखव.
आधी, आधी आपल्या मॅडमची. हा हा,
नाही नाही, आधी तुमची.
Ladies first.
नाही.
हा अरे लेडीज फर्स्ट बाबा. त्या तुझं नाव?
हर्षद घुमे.
ओके, तुझा?
प्रसाद त्यानंतर.
Okay madam.
Malpekar, मेघना मालपेकर.
Malpekar madam. नाव काय?
मेघना मालपेकर.
अच्छा चालेल, ठीक आहे. चला आता आपण इकडची एक चूज कपल रिंग. Couple ring येते आहे का? ओके ठीक आहे. तरी पण तोपर्यंत बघूया ना. येऊया काका बघा, कारण यातलं नॉलेज आपलं कमी आहे.
5700 झाला का रेट?
हां हां, 5700.
6700.
ब्लर होतोय का तुम्हाला?
तर इथे बघा, इथे वेगळ्या डिझाईन आहेत. आदिती तू निवड, तुला पहिला, लेडीज फर्स्ट.
हे दे ना, ट्रे दे ना.
ओके. कप्पेवाला.
तसंच दे.
तर इकडे अंगठीची पसंती चालली आहे. तर आपलं काय असं एवढं काय नसतं पसंतीचं, तर यांची पसंती होऊ देत. आता सगळं दाखवायला गेलो तर खूप मोठा व्हिडिओ होईल.
हा एक द्या.
तर इकडे अंगठीची चॉईस करून करून दमले आहेत, त्याच्यामुळे जरा चहा वगैरे प्या. होय पी.
ते
तर सरांनी चहा आणली आहे, घ्या चहा घ्या. घेतलात काका चहा? देव्या.
हे आता कपल.
<laughs> बापरे किती वेळ लागतो ना या सगळ्या गोष्टींना.
कपल. मला ते काहीतरी असं
असं मध्ये अंगठी घेतलं ना ते टिकली तरी पाहिजे ना.
हे आवडलं तर असं नाही भेटत.
म्हणजे मी रेग्युलर पण घेऊ शकतो.
हे नाही चांगलं वाटलं, नाजूक आहे खूप.
हे नाही, असं नको.
काय ग, हे नाजूक आहे खूप.
हा. हे असं पोकळ काय दाखवू नका मला.
म्हणजे
मग ते हा, असं
तिला असे भरगच्च पाहिजे.
असं पाहिजे.
फक्त रिंग टाईपच पाहिजे.
हां, पूर्ण
अच्छा म्हणजे तुला
आपल्याला
मग तुम्ही
भरीव पाहिजे.
सांगत आपले ना लोक बघणार ते
असं पाहिजे.
हे ह्याच पॅटर्न बघा ना.
म्हणतील काय हे डिझाईन नाही काय नाही त्याच्यावर.
अच्छा म्हणजे तुला असं पोकळ नको आहे, असं म्हणजे मध्ये गॅप नको आहे,
मग प्लेन अशी पण
हां.
असं पाहिजे.
करता येईल, अशी पण करता येईल, याच्यामध्ये पण करतात.
कशी? ओके मग असंच करूया आपण.
हे दोन्ही सेम केल्या ना तरी चालू शकतात.
हॅलो.
ह्या अशा डिझाईनच्या हे ह्या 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 पटकन
आता किती आणलं?
वाढायचं आहे. ह्याचे किती बोलला तू? घातलूस
हिचे किती होतात बघ?
हो,
ते
कोणती वाटते चांगली याच्यामध्ये?
हिचे.
ह्याचे सांगू? ह्याचे सांग.
18,700.
किती झाले त्याचे?
18,760.
त्यामध्ये कमी नाही काय होणार? करूया थोडंफार.
<laughs> डिस्काउंट आपल्यासाठी.
<laughs> थोडंफार.
सरांना विचारावं लागेल.
<laughs>
सर, डिस्काउंट होईल ना?
आधी करूया, आधी फायनल होऊन करूया.
अच्छा.
त्यातलं काय नाही.
काकूबाई कसं वाटतं दाखव. हा, अरे ही आवडली की?
थोडं बघायचं आहे अजून. हे पण सस्पेन्स मध्ये ठेवणार.
हा, हे पण सस्पेन्स आहे.
मग
मस्त वाटते पण.
बघू.
बघूया. तर मस्त छान छान आहेत पण जी जी बघशील ती हवी हवी अशी वाटेल ना.
हा.
सगळ्याच म्हणशील पाहिजे तू.
हम्म?
तर या दागिन्यातलं आपल्याला काय पण कळत नाही बाबा. ह्यांचं काय ते काय काय हे विचारतात ते विचार, ह्यांचे शब्द पण मी कधी ऐकले नाहीत. <laughs> चला, वा, मस्त जाई पण.
ते आहे ते असं सेमच डिझाईन आहे, वजन वाढणार फक्त तसं केलं तर.
ओके.
ते तुम्हाला आता वजन कमी दिसतंय म्हणून तुम्हाला असं वाटतंय की ते हे बसेल म्हणून, पण जर मागे त्याला जर असा स्क्रू करायचं झालं ना, त्याचं वजन वाढणार फक्त.
समजलं? वजन वाढलं की पैसे वाढणार.
आता हे मग पैसे वाढले. हे बघा, हे सेमच आहे डिझाईन बघा, आहे ना, थोडंफार काहीतरी इकडचं तिकडे किंचित असेल वेगळं.
<laughs>
आता हा कितीचा आहे बोलते? हा आता आहे 2 ग्रॅम 800 मिली, जवळजवळ 2.75 ग्रॅमचं आहे.
मस्त छान आहे. आणि आता आपला हा व्हिडिओ जे जे पाहतील ना, तर त्यांना कदाचित इथल्या डिझाईन आवडल्या तर तुमच्या शॉपला व्हिजिट पण करू शकतात.
हां, हो जरूर.
तर त्यांना जर ॲड्रेस पाहिजे असेल तर तुम्ही ॲड्रेस सांगा इथला किंवा कॉन्टॅक्ट नंबर.
हां, ST depot समोर, रॉयल प्लाझा.
ओके, हा मगाशी मी दाखवलाच आहे.
हा स्टार, हां हां हां, इथं समोर डेपोच्या समोरच आहे, बरोबर.
ओके सर, ST depot समोरच आहे. ओके, कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील.
हां हां.
झालं ना व्यवस्थित मनासारखं? हां, ओके.
झालं.
आता अजून झालं एक गोष्ट, ते काय ते पायात घालतात काय?
मध्ये रेग्युलर आहे, पण काय पैसे आहे तुम्ही आपल्या असेल ते दाखवू देतो आपण.
हा, लोणना.
तुझं
<laughs> लोणना गळ्यात घालतात ना, काय म्हटलं सई?
वेडणं वेडणं वेडणं.
वेड वेड लागायची पाळी येणार आहे माझ्यावर आतापासून. काय वेडणं, ते वेडणं ना, वेडणं काय असतं ते आता घेऊया चला. मी म्हटलं झालं की काय, अजून आहे आता एक गोष्ट आहे शेवटची.
हे पिंक पाहिजे,
हां,
तर हे पहा, हे काय ते वेडणं.
व्हाईट आणि मध्ये ब्लॅक.
व्हाईट.
वेडणं म्हणजेच
हे व्हाईट पहिलं पिंक
लग्नाला कसं दोन साईड असतात ना,
आई
ब्लू पिंक,
पहिलं पिंक पिंक, हां,
त्यामुळे थोडं थोडं
नंतर व्हाईट आणि
मध्ये व्हाईट
अडीच अडीच पाहिजे
ब्राऊन,
पण साईडला
घेतात.
हा, आणि नंतर आतमध्ये पण
काय मी काय बोलतो, हे
परत
माहेरकडचं असतं आणि सासरकडचं असतं
पायातलं काय बोलतो त्याला?
हो, हे आम्ही सासरकडचे घेणार.
ब्लॅक करायचं
आहे ना.
हां.
मध्ये, कारण की
मग.
कसे दोन्ही म्हणजे दोन्ही साईडने घालायला लागतं ना.
ह्या वेडण्याला काय बोलतात? काहीतरी बोलतात, वेगळा शब्द आहे.
कसला?
फेरवा.
हा
फेरवा.
पेरवे
काय ते?
फेरवा म्हणतात त्याला.
फेरवा, तेच म्हटलं.
जोडवी बोलतात.
जोडवी, हा जोडवी पण बोलतात.
जोडवी, जोडवी बोल.
पण सुरुवातीला हीच
ती वेगळी आहे, ती सिंगल सिंगलच आहे.
हा
घालतात ना.
हो, ते सिंगल.
अच्छा,
वेणच पहिले लग्नात, पहिले वेणच ना.
हां, हो. हो.
काय बोलायचे पहिला?
वेण्ण बोलायचं पहिले.
वेडणं. ओके, वेडणं. तर हे असं हे वेडणं असतं, याला जोडवी पण असते पण जाडी असते, बरोबर ना? ओके, चला घ्या काय ते.
ते पण नाही.
हेच हेच घ्यायचं आहे
हेच घेऊया.
ती काय घट्ट झाले होतात.
सगळं काय तू दाखव.
म्हणजे ह्याच्यात हे नाही, ह्याच्यात काही गरज नाही ना चॉईस करायची, काय हे साधी गोष्ट आहे.
काय नाही नंतर मग. नाही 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 नाही, पायात राहणार ते.
पायात राहणार. हे पायात राहणार.
पायात राहणार म्हणून म्हणून कसलं पण असलं चालेल ना?
हा.
कसलं तर म्हणजे आम्हाला घट्ट घेतलं.
ठीक आहे, तरी पण घे बघ, डिझाईन घे.
नाही, तेवढंच.
गावच्या ठिकाणी डिझाईन घेतली तर त्याच्यामध्ये माती भरणार.
अरे हा, सड्यावर जायचं ना हे घालून. हा बरोबर नाही, सड्यावर मातीत जायचं हे घालून, त्याच्यामुळे हे साध्यातलं घेऊया, बरोबर ना?
हो. हो.
ठीक आहे, घे.
पण सड्यावर कातळ असतं.
माती पण आहे आमच्याकडे. <laughs>
कसं जातं?
तर इकडे जरा AC आहे, AC मुळे <coughs> थंडी थंडी लागली जरा, सर्दीसारखं झालं. AC जरा जोरात आहे, त्यात थंडी पण पडते आणि AC पण. चला हे फायनल.
हम्म.
ओके, चला झाली सगळी खरेदी. ओके, बिल पे झालं. ओके, बिल पे केलेलं आहे, झालं सगळं.
झालं.
ओके चला, thank you, thank you sir.
हाँ, ठीक है.
Okay चला, बाय बाय, येतो बाय. तर मंडळी आता इथली तर शॉपिंग झाली आहे आणि आता आदितीला आणि आदितीच्या बाबांना जायचं आहे मुंबईला, तर त्यांना गाडीत बसूया, टाटा बाय बाय करूया आणि मग घरी जाऊयात. तर मंडळी आदितीला सोडून आता आपण घरी चाललोय आणि घरी जाताना आता आपण रिक्षाने चाललोय. तर रिक्षाने का चाललोय याचं पण कारण आहे. आणि आदितीला मग तुम्हाला बाय बाय टाटा करताना तिकडे काही व्हिडिओ करता आला नाही. आता काय त्याचं कारण आहे, माझी गाडी ठेवायला लागली आहे मेकॅनिकच्या इथे माझी बाईक ठेवली आहे. तर नेमकं काय झालं ते तुम्हाला मी आता घरी गेल्यावरच सांगतो. तर मंडळी जरा बाईकचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे मग तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना मग बाईक जरा मेकॅनिकलकडे घेऊन गेलो होतो आणि त्या मधल्या वेळेमध्ये ना आदितीची गाडी आली आणि ती निघून गेली आणि मग बाईक पण ठेवून यावी लागली मेकॅनिकलकडे, कारण संध्याकाळ झाली होती आणि तो घरी जाणार होता. तर कधी ना कधी असं कामानिमित्त भेटणं होईलच. आता बघूया आता पुढे अजून काही छोटे मोठे फंक्शन आता कधी काय काय म्हणजे वाट काय असं पुढे काय काय असतं मला इतकं माहीत नाही, पण लग्न म्हटल्यावर बरंच काय काय करावं लागतं. बापरे, आता अजून पुढे, आता इथं सुरुवात आहे, अजून पुढे काय काय असणार आहे देव जाणे. बघूया कसं होईल ते. आता मला म्हणजे सगळ्याची भीतीच वाटते की मी सगळे पेलवू शकेन की नाही, हे सगळं कसं जमेल बघूया. असं म्हणतात ना की पाण्यात पडल्याच्या नंतरच पोहता येतं एखाद्याला. अरू काय करते इकडे? अभ्यास इकडे बाहेर आज अभ्यास तुझा? हा इकडे बघ, इकडे बघ. चालेल ठीक आहे, व्हिडिओ एंड करून जा. हा मम्मी आली म्हणून, मम्मी आहे इकडे. चालेल ठीक आहे, चल बाय बाय. होय तर मम्मी काय सोडायला आली होती तुला? ओके ठीक आहे, चला आता व्हिडिओ एंड करा.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.